श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव तुमच्या अशा जागा आशीर्वादाने भरतो जिथे तुम्हाला पवित्रता, आनंद आणि मार्ग दिसावा. स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र संदेश Shree Swami Samarth Sandesh या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवल्या जात आहे. नमस्कार प्रिय स्वामी भक्तांनो, आजचा हा दिव्य पवित्र संदेश तुम्ही ऐकत असताना तुमच्या मनावर सकारात्मक परिणाम होईल. तुमच्या इच्छा, अपेक्षा नामस्मरण करत असतानाच पूर्ण होऊ लागतील आणि हा संदेश ऐकत असताना तुम्हाला काही संकेतही मिळतील. तेव्हा पुढील काही मिनिटे तुमच्यासाठी महत्त्वाची आणि खूप काही अपेक्षेची आहेत. स्वामी माऊलीवर विश्वास ठेवून, मनाला जागृत ठेवून आणि मनात श्रद्धा भाव निर्माण करून जो कोणी हा संदेश ऐकत असेल त्यावर स्वामी कृपा करोत आणि त्यांच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. स्वामी म्हणतात, हम गया नहीं जिंदा है या माझ्या अभयवचनावर विश्वास ठेवल्यास तुला कधीही तुझ्या मार्गावर मागे सरकावे लागणार नाही. बाळा, तू भक्तीने परिपूर्ण आहेस, म्हणूनच आज हा दिव्य पवित्र संदेश मी तुझ्यापर्यंत पाठवतो, तुला वाट दाखवतो आणि तुझ्या जीवनातून चिंता, क्लेश, दुःख नाहीसे करतो. बाळा, घाबरू नकोस, तुझी तात्पुरती नाही तर संपूर्ण काळजी मी घेत आहे. तुझा माझ्यावर किती विश्वास आहे तेव्हा हा संदेश संपूर्ण ऐकलास तर तुझा अधिक विश्वास वाढेल. तू जे काही तुझ्या जीवनातून पुढे ढकलू इच्छितोस किंवा पुढे काढून टाकू इच्छितोस ते सर्व काही मी माझ्या उपस्थितीत तुझ्या जीवनातून, आयुष्यातून दूर करणारे आशीर्वाद तुला प्रदान करत आहे. बाळा, कुठलीही वेळ गेलेली नाही तर तुझी वेळ या क्षणापासून सुरू होत आहे. तुझ्या जीवनातील सर्वात कठीण निघून जात आहे. आज ज्या क्षणाला तू हा संदेश उघडला आहेस तेव्हा तुझ्यासाठी माझे कार्य दूरवर सुरू आहे. बाळा, तुझ्या भविष्यात ते सर्व काही उज्ज्वल भविष्य आहे, कारण ते सर्व काही मी तुझ्या अपेक्षापूर्तीचे आनंद घेऊन आलेलो आहे. तुझे भविष्य माझ्या हाती स्थिर आहे. शांत रहा, एकाग्र मनाने हा संदेश ऐकत राहा. तुझे रडणे थांबेल, तुझे ओरडणे थांबेल, तुझा थकवा दूर होईल आणि तुझ्या मनावर याचा सकारात्मक परिणाम होईल.
मला माहीत आहे कधी कधी तुम्ही रडता ते आतून मनाने, कारण तुझे मन पवित्र करण्यासाठी मी तुझ्यापर्यंत आलो आहे. तुझी शक्ती वाढावी, तुझ्या मनातली क्लेश, दुःख, ताण, तणाव दूर व्हावेत यासाठी पुढील काही मिनिटे महत्त्वाची ठरणार आहेत. बाळा, आज दुर्लक्ष केल्यास हे सर्व काही गमावण्यासारखं आहे. म्हणून पवित्र ऊर्जा स्वीकार करा. तुमच्यासाठी कठीण काहीच उरणार नाही. मी तुम्हाला मार्ग दाखवतो, पर्याय निवडून देतो आणि तुम्हाला संकेतही प्रदान करतो. माझ्या कृपा आशीर्वादाने तुमचे संकट हरण होतील आणि तुम्ही एकांतात अगदी आनंदी असाल. जरी तुम्ही एकांतात असाल तरीही तुम्ही मनाने प्रसन्न असाल, कारण माझे आशीर्वाद तुमच्यावर वर्षाव करतील. तुम्ही भावभक्तीने विभोर व्हाल आणि तुम्ही आनंदी असाल, कारण तो क्षण मी तुम्हाला लवकरच देत आहे. प्रिय स्वामी भक्तांनो, आजचा हा दिव्य पवित्र संदेश तुम्हाला स्वामींच्या चरणांपर्यंत नेत आहे. आज तुमची उपस्थिती इथे दर्शवण्यासाठी स्वामींना नमन करा, स्वामींचे नामस्मरण करा, मनात श्रद्धा आणि सबुरी ठेवा. आपोआप तुमच्या मार्गात ते सर्व काही येऊ लागेल ज्याची तुम्ही वाट पाहत आहात. तुमचे भवितव्य, तुमची काळजी घेणारा तुमचा भगवंत आज तुमच्या पुढे उपस्थित आहे. या संदेशाच्या माध्यमातून तुमच्या मनातील काही प्रश्न सोडवल्या जात आहेत, तेव्हा पुढील काही मिनिटे हे ऐकत राहा. याचे तुमच्या मनावर सकारात्मक परिणाम होईल. कोण तुम्हाला खाली पाहतं किंवा तुमच्याबद्दल वाईट पसरवतं यावर लक्ष केंद्रित केल्यापेक्षा देवाकडे या, देवावर विश्वास ठेवा. देव तुमच्या खूप काही गोष्टी पूर्ण करू शकतो. देवाव्यतिरिक्त तुमच्या भाग्यात चमत्कार कोणीही घडवून आणू शकत नाही. सामान्य मनुष्य तुमची मदत करू शकतं, पण तुमच्यासाठी चमत्कार घडवून आणू शकत नाही. म्हणूनच भगवंतावर विश्वास ठेवा. भगवंताच्या केलेल्या ज्या काही योजना आहेत त्यावर विश्वास ठेवा. कदाचित तुम्ही जे काही शोधू पाहत आहात तेच पुढच्या क्षणाला तुमच्या जवळ असेल. जरी तुम्हाला काही आज अंधकारमय वाटत असेल तर तुमच्यासाठी दिव्य प्रकाश, तेजस्वी प्रकाश देव देतील. तुमच्या मार्गात ते विचार देतील, तो आनंद देतील आणि तो मार्ग तुम्हाला दाखवून देतील ज्यावर चालल्यावर तुमचे संघर्ष संपू लागतील. स्वामींना नामस्मरण करा, स्वामींना तुमच्याकडून फक्त विश्वास आणि श्रद्धा हवी आहे. देव म्हणतात, हम गया नहीं जिंदा है. या माझ्या अभयवचनावर जो कोणी विश्वास ठेवतो त्याच्यासाठी मी सर्व मार्ग उघडतो. जे त्याचे अडलेले कार्य आहे तेही पूर्ण करण्यास त्याला आशीर्वादित करतो. देव म्हणतात, बाळा, जेव्हा श्रद्धेचा भक्तीचा दिवा तू पेटवतोस तेव्हा तुझ्यासाठी तो दिव्य प्रकाश पडू लागतो. त्याचप्रमाणे तुम्ही जेव्हा जेव्हा भक्तिभावाने माझे नामस्मरण करता तेव्हा तेव्हा मी तुमच्या जवळ येतो, तुम्हाला आशीर्वादाने भरतो आणि तुमच्या जीवनातील ते खूप काही वाईट काढून दूर करतो. मग ते कधी तुमच्याजवळ नात्यांच्या रूपात असते, तर कधी कोणाच्या त्रासदायक भावनेच्या रूपात असते, तर कधी एखाद्या कार्याच्या रूपात असते जे तुमच्यासाठी त्रासदायक वारंवार ठरत असते. मग ते सर्व काही एकत्रित करून मी तुमच्यापासून वेगळं करण्याचा आशीर्वाद तुम्हाला प्रदान करतो आणि तुम्ही आश्चर्याने भरू लागता. हळूहळू परिस्थिती बदलू लागेल. तुम्ही जे काही इच्छिता ते प्राप्त होण्याची सुवर्ण संधी तुम्हाला दिल्या जात आहे. थोडं थांबा, दुःख, त्रास, कठीण निघून जात आहे. माझ्यासाठीच तुम्ही जे काही नामस्मरण करत आहात ते मी स्वीकार करतो. तुमची सेवा पवित्र मनाने केलेली आहे ती मी स्वीकार करतो. त्रासदायक वातावरणात राहणे तुम्हाला कंटाळवाणे आहे. कधीकधी सबुरी ठेवणेही तुमच्यासाठी कठीण आहे. होय, मार्ग निघतील, शांतता पाळा, कारण मी तुमच्यासाठी मार्ग तयार करत आहे. जेव्हा तुम्ही एक पाऊल पुढे टाकाल तेव्हा तुम्ही आनंदाने परिपूर्ण व्हाल, आश्चर्याने परिपूर्ण व्हाल. मी तुमची मदत करण्यासाठी इथे आलो आहे. तुम्ही आज तुमच्या तळहातांच्या रेषांना पाहू नका, तर कर्म करत राहा, कारण लवकरच तुमचे भाग्य परिवर्तित करणारे आशीर्वाद तुम्हाला दिल्या जाणार आहे. काही चमत्कार तुमच्या दिशेने पाठवण्यात येत आहे. विश्वास ठेवा, कारण देवाचे कार्य सतत सुरू आहे. आभार माना आणि देवाला धन्यवाद द्या, कारण देव तुमच्या जीवनातील उंचीला वाढवतो, तुमच्या आनंदाला तुमच्यापर्यंत देतो. तुला असे वाटत असेल की कधी कठीण काळात मी तुझा हात सोडला आहे, बाळा, ते चुकीचे आहे, कारण मी सतत माझ्या भक्तांचा हात एकदा धरतो तो निरंतर धरलेला असतो. मी कधीही त्याला आडमार्गात किंवा मार्गात सोडत नाही, तर त्याला त्याच्या ध्येयापर्यंत नेऊन पोहोचवतो, कारण मी तुमचा स्वामी आहे. माझ्यावर विश्वास ठेवा. तुझा देव तुझ्यासाठी ते सर्व काही घडवून आणू शकतो जे आज तुला अशक्य वाटत आहे. बाळा, हळूच पावले उचल, कारण आता तू भावनेने भरलेला आहेस. तुझ्या मनात अनेक प्रश्न आहेत. डगमगू नकोस, त्रासात जाऊ नकोस, वेदनेपासून वेगळा हो, कारण मी तुला त्या अश्रूंपासून, वेदनेपासून वेगळा करत आहे. ज्या क्षणाला तू हा संदेश ऐकत असशील तेव्हा काही क्षणानंतरच तुला हसू येईल, तुझ्याजवळ तो आनंद येईल, कारण तुझ्या मनातली इच्छा मी जाणली आहे. तुझ्यासाठी आपोआप मार्ग निघू लागतील. तू थकला असशील तरीही शांत राहा, कारण सर्व थकवा निघून जाईल. हे ऐकत राहा. तुझ्या मनातली पोकळी मी दूर करत आहे. तुझे ते नाते प्रेमाने भरलेले असेल, आनंदाने भरलेले असेल आणि तुझ्या नात्यातील दुरावा आता वेगळा केला जाणार आहे. तुझ्या मार्गावर प्रत्येक ठिकाणी तुला हवे असलेले मित्र, आनंद तुला दिल्या जाणार आहे. तुझे मन फार जड करू नकोस, कारण आता हलक्या मनाने तू ते सर्व काही स्वीकार कर जो आनंद तुझ्या वाट्याला एकत्रित केल्या जात आहे. चांगल्या इच्छा करा, चांगल्या अपेक्षा करा आणि चांगली प्रार्थना करा. स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र संदेश तुमच्या पुढे येणे म्हणजे तुमच्या भाग्याचे द्वार उघडणे होय. स्वामी माऊली भूतकाळात, वर्तमान काळात आणि भविष्यकाळात तुमच्या सोबतच आहेत. जेव्हा तुम्ही देवाला हाका मारता, देवाला प्रार्थना करता, तेव्हा विश्वास ठेवा की सर्व काही देवाच्या स्वाधीन करा आणि देवावर संपूर्ण विश्वास ठेवा. देवाला काहीही अशक्य नाही. या रात्रीतून सुद्धा चमत्कार घडू शकतात. तुम्ही जे आकर्षित करू पाहत आहात ते तुमच्याकडे येईल आणि जे तुम्ही तुमच्या आयुष्यातून दूर करू पाहता ते दूर जाऊ लागेल. विश्वास ठेवा, देवाचे कार्य सतत सुरू आहे. देवाची अफाट ऊर्जा सतत तुमच्या अवतीभोवती असेल. नामस्मरण करा. नामस्मरणाने तुम्ही देवाकडे अधिक जे काही प्राप्त करायचे आहे ते मागू शकाल, ते प्राप्त होऊ लागेल. तुमच्या अडचणी त्यावर मात करू शकतील. देव म्हणतात, माझा आशीर्वाद निरंतर तुझ्या दिशेने प्रवाहित होत आहे. संकट टाळल्या जातील, आनंद येईल. स्वामी शक्ती अफाट आणि अनंत ऊर्जेने भरलेली आहे, याचा अनुभव तुम्ही करणार आहात. हे चोवीस तास आणि पुढील सात दिवस तुमच्यासाठी महत्त्वाचे आहे. तुमचा आनंद तुम्हाला मिळेल. स्वामी माऊलीचे नामजप करत राहा, प्रार्थना करत राहा, कारण प्रार्थना स्वीकार केल्या जाते. स्वामी माऊली तुमच्या प्रत्येक इच्छा पूर्ण करोत, तुम्हाला सुखात आनंदात ठेवत, ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते.
श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ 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 जय जय स्वामी समर्थ.